रामकृष्ण हरी मंडळी, उद्या दहा जून आहे आणि वटपौर्णिमा आहे, महिलांचा आवडता सण आहे. बघा, उद्या दहा तारख दहा तारखेला अकरा वाजून तीस मिनिटांनी पौर्णिमा सुरू होत आहे. अर्थात मग आपण अकरा वाजून तीस मिनिटांनंतरच पुढे पूजा करायची आहे. पण तुम्ही अकरा वाजून तीस मिनिटांनंतर संध्याकाळी म्हणजे पाचच्या आत तुम्ही पूजा दिवसभरात कधीही करू शकता. पण तरीही त्यातल्या त्यात जर तुम्हाला शुभमुहूर्तावर पूजा करायची असेल तर अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपासनं ते बारा वाजून एक्कावन्न मिनिटांपर्यंत तुम्ही उद्या म्हणजेच दहा जूनला वटपौर्णिमेची पूजा करू शकता. नाही जमलं या वेळात तर तुम्ही दिवसभर देखील करू शकता. बघा, आता आपण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची सेवा करत असतो, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करत असतो. कुलदेवतेची आता कसं आहे, मंगळवार आहे, कुलदेवतेचा वार आहे, त्यामुळे आपल्याला कुलदेवतेची सुद्धा सेवा करायची आहे. कुलदेवता ही आपल्या कुळाचं रक्षण करत असते. तर बघा, तुम्हाला उद्या म्हणजेच दहा जूनला काहीही तुम्हाला आता सेवा जर काही उद्या जमत नसतील तर त्या तुम्ही अकराला करा, म्हणजे बुधवारी करा. पण सत्यनारायणाची पूजा ही आपल्याला प्रदोषकाळीच करायची असते. त्यामुळे दहा जूनला तुम्ही सायंकाळी प्रदोष काळात आपला पौर्णिमेचा सत्यनारायण हा झालाच पाहिजे. दिवसभरात तुम्ही वडाच्या झाडाची पूजा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही करू शकता, पण अकरा पस्तीस नंतरच करा, कारण पौर्णिमा नंतर सुरू होते. त्याचबरोबर बघा, आता आपण ज्येष्ठ महिन्यातली पौर्णिमा आहे, त्यामुळे आपल्याला अन्नपूर्णा मातेचं देखील पूजन करायचं आहे. तर तुमच्या किचन ओट्याचं, तुम्ही तुमच्या शेगडीचं सकाळी पूजनसुद्धा करायचं आहे. त्याचबरोबर बघा, आपल्याला माता लक्ष्मीची सुद्धा या दिवशी सेवा करायची आहे. म्हणजे तुम्ही श्रीयंत्रावर माता लक्ष्मीच्या नावाने कुंकुमार्चन करू शकता, मंत्रजाप करू शकता. त्याचबरोबर आपल्याला भगवान विष्णूंना सुद्धा विसरायचं नाही, त्यांची सुद्धा सेवा आपल्याला करायची आहे. तर तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं पठण करू शकता किंवा मग विष्णू सहस्त्रनाम नामावली तुम्ही घेऊ शकता. तर बघा, आणखी असं की तुम्ही तुमच्या उंबऱ्याला हळदीचं लेपन आपण दर पौर्णिमेला करत असतो, तर उद्या आवर्जून करा. उद्या परवा दोन दिवस केलं तरीही चालेल, नाही जमलं उद्या तर परवा करा. हे बघा, ज्याही सेवा असतात आपल्या पौर्णिमेच्या, पौर्णिमेला कोणत्या कोणत्या सेवा कराव्या याचा सेपरेट व्हिडिओ मी टाकलेला आहे, तर तो तुम्ही एकदा बघा. आणि त्या सेवा आपण नाही तुम्हाला उद्या जमलं तर तुम्ही परवा करा, पण करा, तुम्हाला खूप चांगला अजून अनुभव येईल. त्याचबरोबर बघा, पण सत्यनारायण मात्र तुम्हाला हा दहा जूनला प्रदोष काळातच करायचा आहे. तर आणि उद्या बघा, काही काही जणांकडे असं असतं की पूजा करून आल्यानंतर व्रत सोडतात, म्हणजे उपवास सोडतात, आणि काहींचं असं असतं की संध्याकाळी सोडतात. तर तुमच्याकडे जशी प्रथा आहे त्याच पद्धतीने तुमचं व्रत तुम्हाला करायचं आहे. व्हिडिओची माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन. तुम्हा सगळ्यांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.